नमस्कार, Shegaon Live मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राशीभविष्य एकवीस ऑगस्ट गुरुवार. मेष रास सुरुवातीला बघूया. आज दिवसभर व्यस्त राहाल. घरातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. त्यांची सल्ला लाभदायक होईल. तुमच्या व्यक्तिमत्वात होत असलेला सकारात्मक बदल चर्चेचा विषय होईल. कोणत्याही गोष्टीची घाई करू नका. धैर्य ठेवा. शांततेने काम पूर्ण करा. त्यामुळे शा चांगला परिणाम मिळेल. तरुणांनो, संकटाच्या काळात बिथरून जाऊ नका. आज ऑफिशियल मीटिंग होईल, त्यात तुमच्या कामाचे कौतुक होईल. पती पत्नीत आज वाद होतील. प्रेम प्रकरणात गैरसमजामुळे दुरावा निर्माण होईल. धार्मिक कार्यात भाग घ्याल. वृषभ रास, धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्याकडे तुमचा ओढा वाढेल. तसेच सेवेशी संबंधित क्षेत्रात योगदान द्याल. आज तुमचं अर्धवट काम मार्गी लागेल. मुलासोबत दिवस घालवाल. व्यवसायात सावध राहा, नाहीतर मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा. सरकारी नोकरीत ओव्हरटाईम करावा लागेल. घरातील वातावरण आनंद राहील. प्रेम प्रकरणात पारदर्शकता ठेवा, नाहीतर नात्यात वाईटपणा येईल. तुम्हाला आज थकवा जाणेल. निष्काळजीपणामुळे आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. मिथुन रास, नवीन विषयाची माहिती मिळवण्यात आनंद वाटेल. आर्थिक व्यवहारात सावध राहा. कोणाशी उधार उसनवारी करू नका, नाहीतर आर्थिक नुकसान होऊ शकतं. मुलांच्या नकारात्मक गोष्टीमुळे मन उदास आणि खिन्न होईल. घरातील समस्या शांत डोकं ठेवून सोडवा. नोकरीचा शोध घेणाऱ्यांना अजूनही नोकरीची प्रतीक्षा करावी लागणार आहे. लग्नाळूंना लवकरच आनंदाची बातमी समजेल. वरिष्ठांच्या हस्तक्षेपामुळे घरातील तणाव दूर होईल. घरात वातावरण चांगलं राहील. पार्टनरसोबत प्रेम वाढेल. गावाला जाण्याचा योग आहे. शेतीची कामे मार्गी लागतील. कर्क रास, आज दिवस चांगला जाईल. कुटुंबाच्या मदतीमुळे तुम्हाला मोठा नफा होणार आहे. तुमच्यासाठी आज घराची स्थिती चांगली आहे. एखादी महत्त्वाची बातमी मिळेल. लग्न कार्यात भाग घ्याल. रागावर नियंत्रण ठेवा, नाही नाही तर नात्यात बिघाड होईल. घरातील एखाद्या कार्यासाठी लाखो रुपयाची तजवीज करावी लागणार आहे. तरुणांनी कोणाच्याही सल्ल्यावरून चुकीचा निर्णय घेऊ नये. जीवनसाथीला भेट द्याल. पार्टनर एखाद्या कारणावरून नाराज होईल. ॲसिडिटी आणि पेट खराब झाल्याने त्रास होईल. तुमची दिनचर्या बिघडून जाईल. संयमित राहा. सिंहरास, मोठ्या संकटात नातेवाईकांची मोठी साथ मिळेल. तुमचे मनोबल उंचावेल, त्यामुळे तणावातून सुटका होईल. एखादं महत्त्वाचं कार्य आजपासून सुरू कराल. उत्पन्नाचं नवीन साधन सुरू होईल. आरोग्याची काळजी घ्या. वातावरण बदलामुळे तब्येत बिघडेल. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. व्यवसायात नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीत लोकांना अचानक मोठी बातमी ऐकायला मिळणार आहे. आजचं तुमच्या गावाकडून तुम्हाला एखादी महत्त्वाची बातमी ऐकायला मिळणार आहे. परदेशात जाण्याचा योग आहे. दूरचा प्रवास टाळा. धार्मिक कार्यात भाग घ्याल. परस्त्रीपासून सावध राहा. नको त्या भानगडीत पडला तर मोठी अडचण होईल. कन्या रास, फोन किंवा ईमेलद्वारे एखादा शुभ समाचार मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सकारात्मक व्हाल. तुम्हाला हायसं वाटेल. काही खास कामे मार्गी लावण्याची आलेले प्रयत्न यशस्वी होतील. सामाजिक कार्यात भाग घ्याल. समाजात मान सन्मान वाढेल.
घरातच राहाल. बाहेर जाण्याचा प्लॅन रद्द होईल. अचानक घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे. कुटुंबातील एखाद्या सदस्याला विवाहाचा प्रस्ताव येईल, त्यामुळे घरात धावपळ असेल. अधिक मेहनतीमुळे रक्तदाब वाढेल, त्यामुळे सातत्याने आराम केला पाहिजे. तूळ रास, आजचा दिवशी तुम्ही एकदम फ्रेश असाल. ज्या कामासाठी तुम्ही इतके दिवस मेहनत घेतली त्याचं फळ मिळेल, ते काम मार्गी लागेल. अडकलेला पैसा परत मिळणार आहे. आजच्या दिवशी खर्चात वाढ होणार आहे, त्यामुळे आर्थिक बाबीमुळे सचेत राहावे लागणार आहे. एखादा निर्णय रद्द केला तर बरं होईल. राजकारणात असलेल्या लोकांनी सजग राहिलं पाहिजे. सरकारी नोकरीतील लोकांना स्पेशल ड्युटी करावी लागणार आहे. एखाद्या व्यावसायिक टूरवर जावं लागू शकतं. चिंतेमुळे मायग्रेनचा त्रास जाणवेल, त्यामुळे खाण्यापिण्यावर ध्यान ठेवा. वृश्चिक रास, एखाद्या धार्मिक कार्यात प्लॅनिंग कराल. तीर्थस्थळांना भेटी देण्याची योजना आखाल. पावसाळा संपत आल्यामुळे गावाकडे जाण्याचा योग आहे. गणेशोत्सवाची तयारी आतापासून सुरू कराल. व्यवसायात झालेलं आर्थिक नुकसान एखाद्या लाभाने अचानक भरून निघेल. नोकर भरती करणाऱ्यावर जोर द्याल. सकाळी सरकारी नोकरदारांना सोमवारपासून चांगला दिवस जाईल. वाहन खरेदीचा योग आहे. प्रेमसंबंधात वितुष्ट येईल. रागावर नियंत्रण ठेवा. जिभेवर नियंत्रण ठेवा. आज ब्लड प्रेशर आणि मधुमेहाकडे विशेष लक्ष द्या. धनुरास, मन शांत ठेवा. अध्यात्मात रुची वाढवा. घरातील वातावरण आनंदी राहील. चर्चेतून मार्ग निघतो हे लक्षात ठेवा. पैसा आल्याने खर्च वाढेल. कधी कधी मनात निराशाजनक विचार येतील. छोट्या गोष्टीमुळे जवळचे मित्र दुरावतील हे लक्षात ठेवा. घरात अडचणी येतील. नव्या व्यवसायाची सुरुवात कराल. नवीन तंत्रज्ञान खरेदी कराल. घरी दुःखद बातमी येईल. तेराव्या कार्यक्रमात हजेरी लावाल. छातीत दुखू लागेल. वातावरण बदलल्याने तब्येत नरम गरम राहील. काळजी घ्या. जीवनशैली बदला. एखाद्या आंदोलनात भाग घेण्याची शक्यता आहे. मकर रास, घरातील जबाबदाऱ्या गंभीरपणे पार पाडाल. घरात शिस्तबद्ध वातावरण ठेवाल. तुमच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल होईल. शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतो, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा. फेरीवाल्यांशी आज वाजण्याची शक्यता आहे. नाक्यावरच्या टपरीवाला चार चौघात तुमचा अपमान करेल, पण रागावर नियंत्रण ठेवा. कोणाशी वाद घालू नका. पती पत्नी आज भावनिकरित्या जवळ येतील. प्रेयसीसोबत डेटिंगला जाल. आर्थिक झळ बसणार आहे. आरोग्य चांगलं राहील. वातावरण बदलल्याने आळस येईल. कुंभरास, आज अचानक एखाद्या कामामुळे दिनचर्या बदलून जाईल. तुमच्यासाठी सुखद बाब असेल. मनात द्विधा स्थिती असेल तर मित्राशी शेअर करा. यातून तुम्हाला निश्चितच समाधान मिळेल. तुमच्या स्वभावात संतुलन ठेवा. चांगलं काम मार्गी लावा. भविष्यातील गोष्टीसाठी आजच तरतूद करा. कोणाची आश्वासन देण्यापूर्वी विचार करा. मालमत्तेत गुंतवणूक करा. अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. सरकारी सेवेत कार्यरत असलेले लोक आज त्रस्त असतील. घरात शांततेचे वातावरण असेल. प्रेम संबंधात विश्वास वाढेल. आरोग्य ठीक राहील. दुपारनंतर बाहेर फिरायला जाण्याचा बेत आखाल.
मीन रास, दिवसाची सुरुवात चांगली राहील. कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची बळ मिळेल. घरातील कामाला तुम्ही आज प्राधान्य द्याल. आईसोबत बाहेर फिरायला जाल. ऐनवेळी मित्र मदतीला धावून येतील. कामातील सहकार्याची खूप मदत होईल. मित्रासोबत लस्सी पार्टी कराल. धार्मिक कार्यात भाग घ्याल. संध्याकाळनंतर भावूक व्हाल. वडिलांची आठवण येईल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. जास्त खोटं बोलू नका, नाहीतर एक खोटं लपवण्यासाठी दुसरं खोटं बोलावं लागेल. माहिती आवडल्यास Shegaon live चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. माहिती कशी वाटली कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.